नसे संदेह तिळभरी.
श्री गणेशाय नमस्कार करून, मारुतीरायाला नमस्कार करून, योगीराज निवृत्तीनाथ महाराजाला नमस्कार करून असं असणार की बापा. आणि त्यावेळेस असणार म्हणजे जे योग्याच्या मुखातून असणार म्हणजे काही उद्गार निघाले असतील ते सर्व मंडळी असणार म्हणजे कुठल्याही गोष्टीचा असणार म्हणजे त्या ठिकाणी संदेह असणार म्हणजे म्हणजे मनात मध्ये उत्सुकता प्रत्येकाच्या राहत होती. महाराज आता असणार म्हणजे काय बोलतील, आता असणार म्हणजे काय बोलले ते ऐकूत म्हणतात.
आशीर्वादाची पुढील घटना ऐकिन्या विनंती श्रोत्याना.
हो
गावी घडे डांगे महाजना जाता बाजारी लोह्याच्या.
हो महाराज असणार. आता पुढील घटना असणार म्हणजे आशीर्वादाची आहे. आणि तुम्ही श्रोते मंडळी असणार म्हणजे फार ज्ञानी आहात बाबा. आणि योग्याची कथा असणार म्हणजे अशी आहे की महाराज अमृत असणार म्हणजे प्राशन केल्यासारखी आहे. डांगे महाजन असणार म्हणजे लोह्याच्या बाजारला येऊ लागले आणि आमच्या योग्यानं असणार म्हणजे कसा आशीर्वाद दिला ते पाहूत म्हणतात.
एके दिवशी मंगळवारी लिंबू बांधून या पदरी
हो
जाताना लोह्याच्या बाजारी विक्री करण्या खातर.
हो महाराज असणारे एके दिवशी असणारे म्हणजे डांगे महाजन लोह्याच्या बाजारला जाऊ लागले. पदरामध्ये असणारे म्हणजे लिंबू बांधलेलं होतं. आता योग्याला असणारे म्हणजे आशीर्वाद द्यायचा होता. भक्ताचा असणारा म्हणजे जर भक्ती असाल तर आमचे योगीराज निवृत्तीनाथ महाराज कोण्या रूपाने कसे येतील आणि कुणा कुठं कोण्या ठिकाणी गाठ पडून असणार म्हणजे भक्ताचा उद्धार करतील काही सांगता येत नाही बरं का. आणि त्यावेळेस डांगे महाजन असणार म्हणजे लोह्याच्या बाजारला येऊ लागले. योग्याची गाठ पडली का महाराज?
बेना गावात वाटेवर बसले पावनी योगीवर.
हो
महाजन जाऊन या समोर घेतले दर्शन योग्याचे.
हो महाराज असणार. अहो भक्ताचा असणार म्हणजे उद्धार करणारे असणार म्हणजे आमचे योगीराज निवृत्तीनाथ महाराज. अहो या भूतलावर असणार म्हणजे सर्व मंडळीचा असणार म्हणजे योग्यानं उद्धार केला बरं का. आणि आजही असणार म्हणजे योग्यातनं सर्व असणार म्हणजे अंगी सर्व जनतेचा म्हणावं किंवा सर्व या भूतलावरच्या मंडळीचा असणारा म्हणजे उद्धार करीत आहेत. त्यावेळेस डांगे महाजन असणारा म्हणजे रस्त्याने येऊ लागले. आमच्या योग्यानं असणारा म्हणजे रस्त्यावर बसलेले होते आणि आल्याच्या नंतर दर्शन घेऊन असणारा म्हणजे काय झालेले आहे महाराज?
केली प्रजा महाराजांनी पदरी काय घेतले बांधोनी, लिंबू असल्याचे दिले सांगोनी, केली मागणी पूर्ण लिंबाची.
हो हो महाराज असणार दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर आशीर्वाद घेऊन उभा टाकले आणि टाकल्याच्या नंतर आमच्या योगीराज निवृत्तीनाथ महाराजांना विचारलं, बाबा डांगे महाजन, आणि याच्यामध्ये असणार म्हणजे काय बांधलेलं आहे बाबा महाराज? आणि याच्यामध्ये असणार म्हणजे लिंब आहेत बाबा. असं सांगितल्याच्या नंतर आमच्या योग्याला असणार म्हणजे त्या लिंबाची मागणी केली म्हणतात.
दिले त्याने पूर्ण सोडोनी, भावागती विचारोनी, भावाटाने शेकड्यानी मोजून झाले दोनशे.
हो हो महाराज असणार काही भाव असेल महाराज असणार म्हणजे भक्ताचा असणार म्हणजे योग्यावर. हो हो आमच्या महाराजांनी असणार म्हणजे मागितल्या बरोबर नकार दिलाच नाही बरं का. ताबडतोब असणार म्हणजे सगळ्याला सगळे लिंबू देऊ लागले. त्यावेळेस असणार म्हणजे महाराजांना विचारले की बाप्पा, आणि ह्या लिंबाचा असणार म्हणजे भाव काय? दहाने सांगितले महाराज. आणि त्यावेळेस तेवढ्या शेकडेवारी लिंबाचे दोनशे रुपये झाले. बरोबर आहे का महाराज? दोनशे लिंब असणार म्हणजे त्या ठिकाणी झालेले आहेत म्हणतात.
दिले दोन रुपये बाज जबरीनी, निघाले उद्गार मुखातूनी, चांगला तुझा बाजार होऊनी आनंदा नसे पारावार.
हो महाराज असणार त्या डांगे महाजनने असणार म्हणजे ते लिंबाचे पैसे असणार म्हणजे योग्याला धान्य दिले. आणि दिल्याच्या नंतर आमच्या योग्यानं ताबडतोब असणार म्हणजे आशीर्वाद दिला. कसा आशीर्वाद दिला बाबा? आणि तुझा असणार म्हणजे चांगला बाजार होईल म्हणून योगीराज निवृत्तीनाथ महाराजांनी सांगितले म्हणतात.
ऐकोन योगी बोलासी, आनंद वाटे मानसी, तसा त्याने जाऊन लोह्यासी केला बाजार तेला मिठाचा.
हो महाराज असणाऱ्या डांगे महाराजांच्या मनामध्ये उत्सुकता आली बरं काय, आनंद वाटू लागला मनामध्ये. आता बाबा असणार म्हणजे मला देवादी देव असणार म्हणजे योगीराज निवृत्तीनाथ महाराजांनी आशीर्वाद दिलेला आहे आणि लोह्याला जाऊन असणार म्हणजे तेला मिठाचा बाजार केलेला आहे म्हणतात.
येवोनी लगबगा ग्रहाशी, सांगितली घटना ऐशी, नामे यशोदाबाईशी,
हो
झाला तिलाही आनंद.
हो महाराज असणार म्हणजे तात्काळ असणार म्हणजे बाजार करून घरला आले महाजन आणि येऊन असणार म्हणजे जी घटना घडलेली होती ती आईला असणार म्हणजे यशोदाबाईला सांगू लागले म्हणतात.
सत्ययोगाची वाणी दिवस गेला पालटोनी, केला आनंद देवानी, असे संतती संपत्ती भरपूर.
हो असणाऱ्या त्यावेळेस हो बिकट परिस्थिती असेल महाराज असणाऱ्या म्हणजे डांगे महाराजांची बरं का. हो, आणि ज्यावेळेस आमच्या योगीराज निवृत्तीनाथ महाराजांनी आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद दिला त्या काळापासून असणारा म्हणजे संतती संपत्ती सर्व काही असणारा म्हणजे घरादाराचा आनंद आलेला आहे म्हणतात.
जाती कधी योगी राजुरवाडीशी देती दर्शना पुल्या सेवकाशी केंद्रे मारोती राही संगतीशी नित्य घडे लाभ सेवेचा.
हो महाराज असणार मग माता असणारा म्हणजे जीवनाचा आनंदी आनंद झाला. आणि मग राजूरवाडीला असणारा म्हणजे आमचे योगीराज निवृत्तीनाथ महाराज भेटीला जात होते आणि बरेचसे मंडळी असणारा म्हणजे त्या ठिकाणी येत होते म्हणतात दर्शनासाठी. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, रुद्र हनुमान की जय.
वरद्या विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. योगीराज निवृत्तीनाथ महाराज कपिवर्य महारुद्र हनुमान की जय.
चला.